मग काय म्हणतोय उन्हाळा? पुण्यात तर सध्या इतकं ऊन वाढलंय ना की काय विचारूच नका. सकाळी स्विमिंग झाल्यानंतर ब्लॅक कॉफी पिऊन घराबाहेर पडले. पुणे महानगरपालिकेने उन्हाची सोय बघा काय केली आहे. पुणेकर एकदम खुशच. 2 आठवडे झालं मी पॉवर लिफ्टिंगची प्रॅक्टिस सुरू केली आहे आणि वजनं खूप जड लागत आहेत, कारण की खूप दिवसांनी ट्रेनिंग करतीये. तरीसुद्धा माझे मसल्स बघा. दुपारचं मील कंप्लीट केलं आणि माझे मम्मी पप्पा आता बालीला फिरायला चाललेत. म्हणजे सगळी जबाबदारी माझ्यावरतीच. माझ्या छोट्या भावासोबत मी परत एकदा इव्हिनिंगला जिममध्ये गेले. मला फक्त कार्डिओ करायचा होता, पण त्याच्या नादामध्ये माझा डबल वर्कआउट झाला. म्हटलं बास कर बाबा आता. आणि आम्ही दोघं शेवटी मग कॅरम खेळायला गेलो. तुम्हाला सर्वांना गावाकडचे व्लॉग्स तर फार आवडतात, पण शहरातले सुद्धा बघायला आवडतील का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवटी यश इतका चिडायला लागला की आमचे भांडणं झाले आणि आम्ही घरी आलोत.